हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण kajukari बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण एक वाटी पाकळ्या kaju घेतलेल्या आहेत. गरम पाण्यामध्ये आपण अर्धा तासापूर्वी kaju भिजत घातले होते पेस्ट बनवण्यासाठी. kajukari मसाला, आलं लसूण, एक पातळ चिरलेला कांदा, दोन टोमॅटो, कोथिंबीर, एक छोटा कट करून घेतलेला कांदा, मीठ, कांदा लसूण मसाला, हळद आणि पनीर मसाला. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण कांदा आणि टोमॅटो पाण्यामध्ये आपण छान असं शिजवून घेणार आहोत त्याची पेस्ट बनवण्यासाठी, कारण की टोमॅटोचा आंबसपण आपण निघून जातो, त्याच्यासाठी आपण टोमॅटो आपण उकडून घेणार आहोत त्या पाण्यामध्ये. दोन टोमॅटो, एक कट करून घेतलेला कांदा आपण हे छान असं उकळून घेणार आहोत पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनिटासाठी. त्याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकलेलं आहे. तुम्ही पाहू शकता टोमॅटो आपलं छान असं उकळून मऊसूद झालेलं आहे. आता आपण हे चाळणीच्या सहाय्याने वरती आपण टोमॅटो आणि कांदा हे काढून घेऊया. थंड करून आपण त्याचे पेस्ट बनवून घेणार आहोत. आता आपला सर्व कांदा आणि टोमॅटो काढून झालेलं आहे. आता आपण त्याच कढईमध्ये आपण आता दोन चमचे तूप घालून घेणार आहोत. kaju आपण हे भाजून घेण्यासाठी तळून घेणार आहोत छान kaju. त्याच्यासाठी आपण दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप छान मेल्ट झाले की आपण त्याच्यामध्ये kaju घालणार आहोत. आता आपले तूप छान मेल्ट झालेलं आहे. आपण जे kaju घेतलेले आहेत ते kaju त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. जे पाकळ्या kaju करून घेतलेले आहेत आपण ते तुम्ही अख्खी पण kaju वापरू शकता. इथे छान काजूला थोडासा गोल्डन रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत तुपामध्ये. तुम्ही इथं बटर पण वापरू शकता. दोन ते तीन मिनिट छान असे kaju परतून झालेले आहेत. आपण आता हे kaju काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता काजूला छान असा कलर आलेला आहे. आता आपण टोमॅटोची ह्याची पेस्ट करून, कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. आता ते kaju आपण अर्धा तासासाठी कोमट पाण्यामध्ये भिजत घातले होते, त्याची पेस्ट बनवून घेणार आहोत. आता आपल्या तिन्ही पेस्ट बनवून झालेले आहेत. कांदा टोमॅटो पेस्ट, आलं लसूण पेस्ट आणि काजूची पेस्ट, आपण भिजत घातलेल्या काजूंची पेस्ट. आता आपण फोडणी देऊया. त्याच तुपामध्ये आपण थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण छोटा कट करून घेतलेला कांदा छान आपण गोल्डन रंगाचा असतो तोपर्यंत आपण तो कांदा परतून घेणार आहोत.
हा कांदा परतण्यासाठी तीन ते चार मिनिट लागतात. आपण हा कांदा छान असा परतून घेऊया. कांदा परतून झाल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये जे आपण आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे ते आलं लसूण पेस्ट आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आलं लसूण पेस्ट घालून झाल्यानंतर ही आपण त्या आल्याच्या किंवा लसणाचा उग्र वास जास्त पर्यंत आपण ही छान अशी परतून घेणार आहोत. आलं लसूण पेस्ट छान अशी परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे आपण टोमॅटोची आणि कांद्याची उकडून घेतलेल्या प्युरी करून घेतलेली आहे बारीक, ती त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. हे पण आपण दोन ते तीन मिनिट परतून घेतलेलं आहे. त्याला छान छान असं तेल सुटलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, पनीर मसाला आणि मीठ चवीनुसार छान दोन ते तीन मिनिट आपण पुन्हा एकदा मिक्स करून छान तेल सुटेसपर्यंत परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असं तेल सुटलेलं आहे भाजीला. त्याच्यामध्ये आपण kajukari मसाला आपण तीन चमचे घालणार आहोत. kajukari मसाला हे छोटे चमचे आहे त्याच्यामुळे. आणि हे पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झाल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये जी काजूची पेस्ट बनवून घेतली होती आपण ती काजूची पेस्ट पण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही इथे काजूची पेस्ट वापरल्यानंतर तुम्ही दुधावरची साईसुद्धा वापरू शकता. आपण छान असे हे परतून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण पाणी ओतून घेणार आहोत. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे तशी तुम्ही पाणी ओतू शकता. आता आपण हे दोन ते तीन मिनिट हा मसाला आपण शिजवून घेणार आहोत. हा मसाला छान असा शिजला की आपण त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. भाजीच्या आपण त्याची कन्सिस्टन्सी पाहून आपण अजून एक अर्धी वाटी पाणी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये तो मसाला छान परतून झाला की त्याच्यामध्ये वरतून भरपूर अशी कोथिंबीर आणि त्याच्यामध्ये तळलेले आपण जे तुपात तळलेले kaju आहेत ते kaju त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि ही सर्व घालून झाल्यानंतर kaju आपण सात ते आठ मिनटासाठी आपण हे स्लो गॅसवरती काजूची भाजी आपण शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला आपण हे सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी आपण ॲड केलेलं आहे आणि आपण हे सात ते मी आठ मिनिट शिजवून घेणार आहोत. आता आपली भाजी शिजत आलेली आहे. आपण त्याच्यावरती साजूक तूप घालणार आहोत दोन चमचे. टेस्ट छान येते या तूप घातल्यानंतर भाजीची. आपण याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. आपण हे तूप मिक्स करून घेऊया.
आता आपली ही भाजी छान अशी तयार झालेली आहे. आपण त्याच्यावरती वरतून कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता आपण kajumasala थाळी पाहूया. आपण सुरुवातीला चपाती, जिरा राईस, फोडणीचं वरण, kajukari आणि गुलाबजाम, सॅलडमुळे कांदा आणि लिंबू. तर माझा व्हिडिओ आवडत नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.